आपले स्वामी समर्थ मठातले महाराज होते आणि महाराजांच्या हातून आपण
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी,
इकडे इकडे
मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
Mahesh.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
स्वामीचा अर्थच स्वामी असा होता. ज्याने मीला स्वाहा केलं आणि स्वामीला शरण गेला तो जिंकणारच. रे तुला इथेच यायचं होतं. जो आमच्या पायापाशी येतो त्याचा उद्धार निश्चित आहे, मग तो जाणीवपूर्वक आलेला असो वा अजाणता. शिव शंकर शंभो. स्वामीचा अर्थच स्वामी असा होता. ज्याने मीला स्वाहा केलं आणि स्वामीला शरण गेला तो जिंकणारच.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव KOKANASATHI KAYPAN या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, झाला कसा की काही गोष्टी जी असतात त्यांचे शुभ संकेत आपल्या दरवेळेस मिळत असत आणि त्यातलंच एक असा की शुभ दिवस म्हणजे चांगलो दिवस बघून आज आपण ऑफिसची ओपनिंग केलं. आपलं ऑफिस असा महाकाल ट्रॅव्हल्सचा आणि हे महाकाल ट्रॅव्हल्सचं ऑफिस आपला डोंबिवलीत असा, कारण आपल्या गाड्या ज्या सुटतात ते डोंबिवली मालवण, डोंबिवली देवगड अशा गाड्या सुटतात. तर या महाकाल ट्रॅव्हल्सचा आज आपण ऑफिसचा ओपनिंग करून घेतला आणि ह्या तुमका स्टेशनच्या जवळच असा.
तर मग सोयीस्कर असा डोंबिवली वासियांसाठी खूपच सोयीस्कर असा की ही जागा जी आहे ना डोंबिवलीतना सरळ आपल्या गावी आणि थैसर नाही इलाज की सरळ डोंबिवलीत आपल्या घरापर्यंत. कारण याचा मार्ग असा मानपाड्यावरून आतमध्ये आली का ही गाडी डोंबिवली आतमध्ये ईस्ट वेस्ट करत ही गाडी मग पुन्हा वेस्टला जाता आणि बाहेर पडता टाटा पॉवर, टाटा पॉवरवर मग बदलापूरपर्यंत ही जाता. तर मग याचा असं प्रवास असा. तर मग इथल्या राहणाऱ्या व्यक्तींसाठी, राहणाऱ्या माणसांसाठी ही असा खुशखबर. तर मग चला आपण आपला ऑफिस बघून घेऊया. पूजा आज होणारा आणि हीच पूजा तुमच्यापर्यंत आणण्याचा ह्यो प्रयत्न होता. जर आवडलो तर मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. मित्रांनो चला आज आपण ऑफिसची पूजा करत होती, ऑफिसच्या पूजा करू. तर समोर असा ह्यो ईस्ट टू ईस्टवरना वेस्टला येणारो ह्यो ब्रिज असा आहे सर. समोरच हे रेल्वे जी असा ना त्या रेल्वेचा हैसर मग पार्किंग असा. सोबतच मालक इले आणि पवार साहेब इले. मालक इले असत काही कामान गेले होते. आणि आपला ऑफिस बघा सध्या. तर आपला ऑफिस हे असा महाकाल टूर्स अँड ट्रॅव्हल्स. आणि आशिष जस्ट आता आशिष आलं असा. आशिष सोबत मग बाकी आता फॅमिलीतले मेंबर असत ते बघ्यान. आणि आपला हे स्टँडी लावलेला असा ह्या मग स्टँडी असा. सोबतच कसा की ह्या ऑफिस आपल्या किती जवळ असा स्टेशनपासून ते दाखवते बघा. जर असं वळलंय मी वळलंय तर मग हैसर समोर आपल्या ह्यो स्कायवॉक दिसता. ह्यो स्कायवॉक ह्यो डायरेक्ट स्टेशनवरती जाता. म्हणजेच काय थैसर ना तुम्ही इलास की हैसर लगोलग ऑफिस जवळ येतास. तर जसं बोललोय मी समोर पवार असत, काका होते जे पूजा करणार होते ते. हैसर बघा बाबा असत आणि चिव असा, आशिष असा हैसर ही पूजा असा सर्व झाले. आपली पूजा आली, पूजा झाली संपन्न. आई बसली असत हैसर, माऊ आणि माई दोघे पण असत. हा बघा सगळ्यात जास्त मस्ती जर चालली तर ह्यांची असा, माऊ आणि माईची. समोर वहिनी असत आणि करिश्मा ना, हा आपल्या ऑफिसमध्ये हैसर असणार, ऑफिसमध्ये असणार ना आपल्या हैसर. ग्रेट. तर मग ही अशी आपली कुटुंबातली सगळे सदस्य असत हैसर. आणि हे कुटुंब आपला जसं आत्तापर्यंत चालला होता ना तर मग तसंच पुढे वाढत जाऊ दे हीच सदिच्छा असा. चला स्वामींचं खूपच छान प्रेम असा.
पूजा करून घे.
अर्चना
आणला मसाला आणला मसाला.
नाही, खुर्ची बिर्ची नाही. आवडले.
हार लागलाय.
हे प्यायचंय. केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. सर्वतन सोडून ओके. ओम गोविंदाय नमः. नमस्करोमि. श्री महागणपते पासोदक्षतां समर्पयामि. श्री महागणपते पासोदक्षतां समर्पयामि. समर्पयामि. विड्यावर पण जरासं फक्त घाला. समर्पयामि. ग्रामदैवत पूर्ण सकल पूजा गंधपुष्पं समर्पयामि. समर्पयामि. देवताभ्यो नमः.
एक चिऊ बसली, एक माऊ बसली.
सर्वेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः देवताभ्यो नमः.
एका बोलता चिऊ ता पाऊ, बरोबर ना? ता माऊ, अच्छा ता माऊ आहे आपला, ती माई.
बाबा काय करायचंय? पळी भरून घ्यायची उलटी आता.
अच्छा माई आहे. आम्ही बोलले चिऊ बोलतोस म्हणून तू माऊ.
दोन्ही नारळ जरा जरा पाणी होत आणि पाणी जरा जरा फक्त पाणी एकदाच भरून घ्या.
ही आशिषची माऊ बसली आहे इथे बघा.
जरा जरा फक्त पाणी सोडा. कुलदेवता ग्रामदेवता. हा हा जरा जरा झालं. कुलदेव पहिलं त्या नारळाला जावा. कुलदेवता भ्यो नमः. सकल बजाते गंधपुष्पं समर्पयामि. ग्रामदेवता भ्यो नमो नमः. काठी तुम्ही काय करायचंय इथे ह्या वीट ग्रामदेवता स्थानदेवता वासुदेवता नमः. सर्वेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो आदित्य नवग्रह देवताभ्यो नमो नमः. सर्वकार्येषु सर्वदा नेत्रे दोन येते प्रकाश वज्रात्मक माता वरे वरे दुर्वांकुरांचे तुरे माझे तोरे देखनी तारे वसावी सदवर्जिते नमो गणपते नमो परमते नमस्ते एकदंताय विघ्नाशने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. एकदा हातामध्ये पाणी सोडून अनेन गोतमंत देवता प्रियंताम. बाबा हात पुसून घ्या. हा कलश आहे. आहे तो कलश देवता भ्यो सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. सकल पूजार्थे कलशस्य देवताभ्यो नमो नमः. हे घ्या, त्याच्यात सोडून द्या. देवताभ्यो नमो नमः. नमस्कार करायचा आहे आता बाबा. मूलेषु सागरा सप्ततु अत्र गायत्री शांती पुष्पदेता आयान्तु ममणद कलशस्य देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि. अक्षत घ्या. कलशस्य देवताभ्यो नमः. हातामध्ये अक्षतां समर्पयामि. कलशस्य देवताभ्यो नमः. हातामध्ये अक्षतां समर्पयामि. कलशस्य देवताभ्यो नमः. समर्पयामि. इथे ठेवा. आणि स्नान करा म्हणजे काय, घंटा द्या आणि बाजू पूजा आपली पूर्व पूजा. आता शुद्धोदकस्नानन्तरेण आचमनीयं समर्पयामि. यानेच पहिलं स्नानं समर्पयामि. आता सर्व पापकने शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानन्तरेण आचमनीयं समर्पयामि. दधि शङ्कर तुषार नमामि शशनं समर मुकुटभूषणं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानन्तरेण आचमनीयं समर्पयामि. मंगलं प्रणयमा शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानन्तरेण आचमनीयं समर्पयामि. आचम फलसारकस्तं रौद्रौद्र गतं प्रणमय महा शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानन्तरेण आचमनीयं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. पळी करून घ्या बाबा. प्रत्यक्षं ब्रह्मास्मि संज्ञान विज्ञान सर्वदेवनं सर्वदेवनं त्रय सर्वदेवनं त्रय प्रति स्वरूपगणक्रक्षवासं भक्तानुगमिनं देवं जगत्करमशनं आयुर्कृष्ण परम एवं नमा
अच्छा, बाप्पांची रांगोळी काढला नाही माऊन, छान मस्त.
गणपते नमो प्रमदे तुम्ही प्रत्यक्ष गुरुरूपम अकरमद्रपम शांतरूपम बिंधरसर्वम नाथसन्ननं सविता संदेश शेषगणशुद्ध गणकरुष्ण निषुद्धति गणपते देवतं गण गणपते वायकदन्तं चतुर्सपाशवग्रहं हृदं च हसयव्रणं रक्तं लंबोरोषयतिलं बृहद्रतिलं कालत्रयत दातु कलशदोषं शक्तियुक्तातिलं सं ब्रह्मा विष्णु संरुद्र समिद्र समग्र समसं सूर्य गणादे ब्रह्मचार वाडादे तरन समुद्र अर्धेन्द्रियं दारेन्द्र मेकस्रोषमकरं पुरुपुरुमकरं वदक शास्त्रपम इंद्रउदनाथ संतन सविता संधि शेष गणेश गणकरुष्ण निषुद्धाति तन्ने गणपती देवतं गणपतान भोलं देवां जगत्करणं आयुर्भूषण पुष्परम एवं नमो रतपद नमो गणपते नमो प्रमोदपद नमस्ते एकदंताय विघ्नेशने. बाबा सगळं ओतून टाका. महागणपते नमः. असमदक्षतां समर्पयामि. श्री महागणपते नमः. उपवसावि अनविदं उपवसावि अनविदं समर्पयामि. श्री महागणपते श्री महागणपते नमः. वस्त्रोपवस्त्राभि प्रत्यक्षं वस्त्रं समर्पयामि. ठीक आहे, ठेवून द्या तिथे. वस्त्रोपवस्त्राभि प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि. अक्षत सोडा बाबा. श्री महागणपते नमः. आसमदक्षतां समर्पयामि. वस्त्रोपवस्त्राभि प्रत्यक्ष पुन्हा द्या घ्या. हा नारळ आहे आणि वस्त्र आहे, त्याला फक्त सोडून द्या. वस्त्रोपवस्त्र प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि. नमस्करोमि. श्री महागणपते नमः. विलेपनार्थे जरा लावा बाबा. हे बघा बघा बाबा, घट्ट घट्ट जरा घट्ट लावा जरा. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्री महा देऊन टाका जरा. घ्या, पाणी जरा आणि हात पुसून घ्या हात. समर्पयामि. श्री महागणपते दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे पाणी घ्यायचंय. पंचामृत नैवेद्य दाखवतो. नैवेद्यार्थे पंचामृतम शेष नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणायाम ओम वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. करत करत वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. आता हा विडा आणि हा विडा जरा जरा पाणी फक्त पाणी सोडून द्या. मुखवासाचे भुगिलम सुवर्ण दक्षिणां समर्पयामि. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्करोमि. आता आम्ही ओम प्राणायाम ओम अपानाय ओम यानाय उदानाय समानाय ब्रह्मणे नमः. मध्यपाशालम पाणी घ्यायचं, हातामध्ये पाणी सोडून मध्यपाशालम समर्पयामि. पुन्हा एकदा नैवेद्य करा. नैवेद्यार्थे पेढ नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणायाम अपानाय उदानाय समानाय ब्रह्मणे नमः. सोडून द्या. उत्तरपक्षालं समर्पयामि, हस्तपक्षालं समर्पयामि, मुखपक्षालं समर्पयामि, आचमनं समर्पयामि. पुरोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. करद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. मुखवासाते ह्या बिडा पाणी फक्त सोडून द्या. मुखवासाते फुगीफलं सुवर्ण दक्षिणां समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करत आहे. आता माधवाय नमः सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. पुन्हा तीनदा बिड्या चौथ्यांदा पूर्ण सोडा. ओम रावसंग पृथ्व्यादिवते भवंतकं नमामि कर्पूरं समर्पयामि. श्री सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी श्री कृपाजयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके मा मुक्ता फळाची.
बघा आमचे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर फळा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जैन मुकुट शोभतो बरा दोन दोन कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर तुंग वक्र तुंग त्रिनयना सहस्रमाता वाटपाये सदना संकष्टी धावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारे तुझविन संसारे अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे वारे वारे जन्म मरणाचे वारे हारी पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. बाबा काय करा माहिती, आरती खाली द्यायला आणि देवांना तुम्ही द्या.
नाही थांबा, दोन मिनिट थांबा, तुमचंच काम दोन मिनिट. आरती द्या दादा, आरती द्या.
आरती घ्यायची.
दोनच मिनिट फक्त उभे राहा. प्रथमान्यासन्न पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. शमे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराजं वैराजं पारमेजं राजं महाराजमाधिपत्यमयन्त समन्तपर्या ईशा सा भवमसा वा ईशान दाधा पदादात पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकरायति. ततः श्लोकः विगीतो मरुतस्परिवेष्टारो मरुतस्य वसन्तृहे आवितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमार्य धीमहि तन्नो दुर्गः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ सच्चिदानन्दाय तन्नः सद्गुरुः प्रचोदयात्. सदा सर्वदा योग तुझा गणावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, असू नायका मागणे हे आता. जय जय रघुवीर समर्थ. सतीश जाऊ नको. इदमयं पलायं पलायं गणपती बाप्पा मोरया. आज आपले यजमान आशिष प्रभू आणि सहकुटुंब सहपरिवार यांनी आपल्या काही नवीन वास्तूमध्ये ऑफिस उघडले ते मान्य करून घ्या. त्यांच्या शांती समर्पण द्या. तसंच त्यांना जी काही इच्छा असेल ते पूर्ण करा. तसंच भरभराट द्या. तसंच काही रिकाम्या गाड्या जातात ते लवकरात लवकर भरून जाऊ द्या. त्यांच्या आयुष्यात शांती समर्पण द्या. त्यांच्या आयुष्यात शांती समृद्धी येऊ द्या. बोला सगळ्यांनी गोळा करा. महा सोडून द्या. ओम गोविंदाय नमः, गोविंदाय वैष्णवे नमः. नमस्कार करा. आणि आज काय केलं थोडक्यात सांगतो, फक्त नंतर उपयोग. सुरुवात करतो आपण कुठल्या देवापासून करतो? गणपती. आणि गणपती
डोकं खराब केलेलं बरं.
नाही.
हा मस्त. ठीक आहे, डन.
धन्यवाद. तुमच्यामुळे आमचं
इकडे इकडे एक मिनिट.
ड्रायव्हर आहेत आमचे, जरा फोटो बघा.
आमचे पायलट आहेत.
सुख सुख केलं. हे बघ बघ, या कडेला सुख आहे बघ. हे बघ, इथे लाव जरासं. लाव ना जरा, दिसलं पाहिजे थोडं. ओके, अजून एकदा घे, अजून एकदा घे. इथे लावायचं.
कुठे?
हा, इथे इथे असं लावलं असतं तर पाया घे इथे.
मग इथे लावतात ते.
ते मधोमध लावलं असते चालेल.
इथे
हा, देवता
एवढा घे आणतो. हा बघ, मी घेतला. सोड.
दोन्ही हे आणि मध्ये पण लागत नाही ते, लागा लावायचं.
अरे ते जरा सुक सुक पाहिजे, ओलं झालंय.
ओलं म्हणजे जरा पुरं सुख होतं रे. समर्पयामि. नमस्कार कर पटकन. निरंजन घे, निरंजन घे. ओवाळ ओवाळ.
हा तिकडे का फिरलाय?
नैवेद्यासाठी एक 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 सेकंद. नैवेद्य दाख. नैवेद्य नैवेद्याते खरबुक्त नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणायाम ओम अपानं उदानं समानं ब्रह्मणे नमः नमस्करोमि. पुन्हा एकदा जरासं घे आणि पुन्हा एकदा सेम फिरव. नैवेद्य खरभुक्त नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणायाम ओम अपानं उदानं समानं ब्रह्मणे नमः नमस्करोमि.
आपले स्वामी समर्थ मठातले महाराज आले आहेत आणि महाराजांच्या हातून आपण पुन्हा स्वामींच्या थैसरलो दिवो जो होतो ना तो पुन्हा पेटवून घेतलो, म्हणजेच प्रज्वलित केलं. स्वामींच्या हातनं बाकीची पूजा तर झाली, आता हेच होतं की स्वामींच्या हातनं एकदा तो दिवो पेटवून घ्यायचा. चला, तर मित्रांनो, आपली आता पूजा तर झाली संपन्न, पूजा झाली संपन्न आणि आपण आता हैसरनं चाललो. हैसरनं चाललो म्हणजेच आपण व्हिडिओ हैसर संपवतो. म्हणून मग आपला रोजचं सांगणं, रोजचा मागणं आणि रोजचं घराणं. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण इंस्टाग्राम I D follow करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.